मराठा आरक्षणाच्या जीआरवरुन वादाची ठिणगी, छगन भुजबळांचा कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार. मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यासंदर्भात राज्य सरकारने शासन आदेश काढल्यानंतर महायुती सरकारमध्ये वादाची पहिली ठिणगी पडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणासंदर्भातील जीआरवरून राज्य सरकारविरोधात दंड थोपटले आहेत. छगन भुजबळ यांनी बुधवारी होत असलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला आहे. छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्री कॅबिनेट बैठकीला हजेरी लावली. ही बैठक आटोपताच छगन भुजबळ राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला न जाता तडक सह्याद्री अतिथीगृहातून बाहेर पडले. त्यांनी याबाबत बोलण्यास नकार दिला. मात्र छगन भुजबळ यांचा राज्य सरकारकडून मराठा आरक्षणासंदर्भात काढण्यात आलेल्या जीआरला विरोध असल्याचं समजतंय. छगन भुजबळ यांनी बुधवारी प्रसार माध्यमांशी बोलताना मराठा आरक्षणासंदर्भात काढण्यात आलेल्या जीआरबाबत भाष्य केलंय. त्यांनी म्हटलंय की काल सरकारने जो जीआर काढला त्याबद्दल आमचे ओबीसी नेते आणि कार्यकर्ते यांच्या मनात फार मोठ्या शंका आहेत. त्यामुळे आम्ही कोण हरलं का कोण जिंकलं याचा विचार करत आहोत. याबाबत आम्ही कायदेशीर सल्ला घेत आहोत आणि या जीआरचा नेमका अर्थ काय आहे, कारण कुठल्याही जातीला उचलून दुसऱ्या जातीत टाकण्याचा हक्क कुठल्याही सरकारला नाही, जात बदलता येत नाही. आम्ही मराठा आरक्षणाच्या जीआर विरोधात न्यायालयात जाणार आहोत. काही लोक म्हणतात हरकती मागवल्या पाहिजेत, उपसमितीला निर्णय घ्यायचा अधिकार आहे का, हा देखील प्रश्न विचारला जातो आहे. राज्य सरकार असा निर्णय घेईल याची अपेक्षा आम्हाला नव्हती, असं छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे.
आता काल जो काही जीआर काढलेला आहे त्याच्याबद्दल आम्हा ओबीसीचे जे काही नेते आहेत आणि कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनामध्ये फार मोठ्या शंका आहेत. तर आम्ही आता विचार करतोय, कोण हरलं का, कोण जिंकलं का.
आपल्या वतीने काय केलं जाणार आहे या
नाही, आम्ही आता याच्यामध्ये जे आहेत वकिलांचा सल्ला घेतो आहोत की याचा काय अर्थ आहे, कारण कुठल्याही जातीला उचलून दुसऱ्या जातीत टाकण्याचा अधिकार कुठल्याही सरकारला नाही. जात बदलता येत नाही ना.
आपण या संदर्भात न्यायालयात जाणार आहात का?
ठीक आहे. होय.
कायदेशीर.
होय.
एक प्रमुख विषय असा येतो की ह्या ज्या सगळ्या मागण्या मान्य झालेल्या आहेत त्या उपसमितीने मान्य केलेल्या आहेत, जे की आयोगाच्या माध्यमातून हे होणं गरजेचं होतं. तुम्ही याबद्दल काय
मला असं वाटतं, काही लोक म्हणतात की हरकती मागवायला पाहिजे होत्या, काही लोक म्हणतात की ते यांना अधिकार आहे का. आता पाहू ना ते सगळं, आता आम्ही विचार करतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.